ओहो धमाल साऱ्या गावाची धमाल साऱ्या गावाची धमाल साऱ्या गावाची लय लय धमाल साऱ्या गावाची पैसे दे ना पैसे हा पैसे नाहीत माझ्याकडे दे, जाए जाए आ, दे ना दहा रुपयाला जायचं मला पैसे दे काय बाय कौतुकाने सांगताय दहा रुपया जायचं पैसे रात्री ऐक ना रात्री तुझ्याकडे मी लय पैसे बघितले लय मोठं आहे तर पण मला सणासुदे लागायचं हे आता गौरव मला लागायचे पैसे आता दे काय करत आला का सांगायला का नको लागा दारू पिऊ लागा तुला मी किती बारा सांगायचं आला अर मग एखाद्या वाट ठेवतो काय तू पण नीट उभारा नीट उभारा तुम्हाला अरे था था मी दोस्त नाही तुझा मी बाप का वहिनी किती वेळ झालं सारवत आहे तुम्ही तुमचा हात आला असेल की हात आलेत पण काय करायचं सारवावं लागतंय की द्या की मी सारवतो वहिनी तुम्ही होमायच मी बी आहे की होय का हा द्या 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 सारवा लय भारी वाटतंय वहिनी सारवायला खरंच लय भारी वाटते हो सावकार बोल के तो का माझी एक इच्छा आहे आता इलेक्शन लागतंय तुम्ही सरपंच केला उभा राहा असं म्हणतोय अरे मला बी सावकार मानते आपल्याकडे काय पैशाला कमी आहे का आणि खर्चाला बी माग फोड बागणार नाही हे पोरे कशाला का त्याला बोलावलाय अहो ते काम करते आपलं थोडंफार मला मदत करू लागतात आपलं बसलं होतं गप्पा मारत वर माझं पेताड बघून का माझ्या सोन्या पशी येऊन बसतो तुला लाज वाटायला पाहिजे का थोडी